आ हा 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 हा. नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी ओमराज रंधे, शेतकरी पुत्र, आपणा सर्वांची पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे या OmrajRandheLife या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो एकदम धमाकेदार झमाकेदार होणार आहे. व्हिडिओ खूप जबरदस्त आणि इंटरेस्टिंग असणार आहे. आता हा व्हिडिओ बघून कोणी कोणी जे की थोडेसे जुन्या काळातले लोक आहे ते लोक हा व्हिडिओ बघून मला घोडा पण लावू शकतात आणि जे लोक खरंच आता सध्याच्या काळात खरी परिस्थिती जाणून घ्यायचा प्रयत्न करताय किंवा जाणून घेण्याची त्यांची इच्छा असेल त्यांनाच समजेल हा व्हिडिओ नेमकं काय आहे. कारण ऑलरेडी जे MPSC UPSC करणारे जे मुलं आहेत त्यांना 100% हा व्हिडिओ माझा कळेल आणि बरेच म्हणजे 99% मुलांना तर कळेल. पण जे नवीन माझ्यासारखे आहे, 10वी 12वीला आहे किंवा मग ज्यांचे आई वडील एखाद्या सरकारी नोकरीला आहे त्यांना समजण्यासाठी हा व्हिडिओ थोडासा मुश्किल आहे, पण समजून घेण्याचा प्रयत्न केला तर सगळ्यात सोपासुद्धा आहे. कारण तुम्ही ऑलरेडी MPSC crack करताय म्हणल्यावर तुम्हाला एक छोटासा व्हिडिओ समजून घेण्यामध्ये काय हरकत आहे. चला तर मग, तर नमस्कार मित्रांनो, हा आहे रंधे भैयाचा चॅनल आणि याच्यावर मित्रांनो एक गोष्ट आहे की माझं असं मत आहे, आता जिंदगीत आलोच आहे, पैसे तर कमवतोच आहे, काहीतरी करतोच आहे, तर माझ्या या शेतकरी बांधवांसाठी काहीतरी नवीन नवीन घेऊन यायचं आणि त्याच्यामध्ये जबरदस्त असा तुमच्यासाठीच काहीतरी कॉन्टेंट घेऊन यायचा, जेणेकरून तुमचं आयुष्य चांगलं होईल आणि त्याच्यातून माझं आयुष्य तर चांगलं होणारच आहे. बघा मित्रांनो, सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे काय, ह्या व्हिडिओमध्ये कसल्याही प्रकारची एडिटिंग नसणार आहे, कसल्याही प्रकारचं काहीही नसणार आहे. हा आता हा व्हिडिओ कशाच्या रिलेटेड आहे, तर आत्ताच नुकतंच 2-3 दिवसापूर्वी रिझल्ट लागलेला आहे आपल्या UPSC पेपरचा आणि MPSC पेपरचा रिझल्ट लागलेला आहे UPSCचा. तर त्यामध्ये असं एक रिझल्ट आलेला आहे धमाकेदार, तो म्हणजे काय आपला बिरदेव. बिरदेव कदाचित हा व्हिडिओ बघत असेल नसेल, मला त्याच्याशी मतलब नाही, बघितलं तर आणखीनच चांगलं आहे. त्यांचं तर सगळ्यात पहिले बिरदेव यांचं खूप सारं अभिनंदन, कारण त्यांनी ज्या परिस्थितीमधून प्रयत्न केले, ज्या परिस्थितीमधून ते निघले, त्या परिस्थितीतून खूप कमी लोकांना शक्य होतं की अशा लेवलवर जायचं आणि अशी कठीण अशी परीक्षा पास करणं. तर त्यांचं मनापासून एकदा अभिनंदन, कारण शेतकऱ्याचं पुत्र, आपल्या मेंढपाळ बांधवाचा एक मुलगा काहीतरी चांगल्या पातळीवर जातोय, काम करतोय, चांगली गोष्ट आहे. पण याच्यातलीच कडू कहाणी मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ 100% तुम्ही बघा. चला तर मित्रांनो सुरुवात करूया. सर्वप्रथम मित्रांनो, तुम्ही बिरुदेवची कहाणी ऐकली सर्वांनी की बाबा एक आपला मेंढपाळ बांधवाचा मुलगा आहे आणि अशा अशा परिस्थितीतून निघाला, नववी, दहावी, 12वी असं चालत गेला. पहिल्यापासून हुशार आहे आणि बाकीचे मुलं करताय, आपल्यापेक्षा कमी रँकचे मुलं आहे, तरीही ते UPSC MPSC crack करताय. म्हणून बिरदेवने कुठंतरी ट्राय केलं स्पर्धा परीक्षेसाठी आणि तो स्पर्धा परीक्षा पास झाला. आता ही कहाणी ऐकून लोकांना तर खूप भारी वाटतं. आता याच्यावर एखाद्या वेळेस एखादी मूवीसुद्धा निघू शकते, चित्रपटसुद्धा निघू शकतो. आणि तो चित्रपट पाहून बरेचसे विद्यार्थी आहे, जे माझ्यासारखे विद्यार्थी आहे दहावी 12वी, त्यांच्या मनामध्ये असं एक स्वप्नसुद्धा निर्माण होऊ शकतं की आपल्यालासुद्धा UPSC द्यायची. पण कहाणी काय आहे मित्रांनो, तुम्ही पहिले हे समजून घ्या. जो बिरदेव आहे तो एक मुलगा असा आहे, आता तो हा म्हणतोय मी, याच्याबद्दल माफी असावी, कारण मला व्हिडिओ समजून सांगायचा आहे. मी असं आरे तुरे घालतोय असं कोणी समजून घेऊ नका. हां, तर मित्रांनो, आपले जे बिरुदेव आहे त्यांचा विषय समजून घ्या. एकतर सगळ्यात पहिल्यापासूनच मुलगा टॉपर आहे, हा विषय तुम्हाला आजपर्यंत कधी कळाला नाही. म्हणजे काय, UPSC paper किंवा MPSC paper देण्याच्या अगोदर तुम्ही स्वतःची ऐपत समजून घ्या. ऐपत समजून घ्या म्हणजे काय, ऐपत म्हणजे मी पैशाचा विषय करतोय का? अहो, पैशाचा विषय केला तर इतके मालदार लोक आहे का ते सगळं खरं सरकार विकत घेईन, इतकी वसुली करतात लोक आजकाल. तर पैशाचा विषय नाही म्हणत आहे. ऐपत कशी, तुमची बौद्धिक क्षमता. बौद्धिक क्षमता म्हणजे काय? बौद्धिक क्षमता म्हणजे हेच की तुमचं नॉलेज तिथपर्यंत टिकू शकतं का, हे तुम्ही नक्की बघा. आता तुम्ही म्हणशाल नाही मग मी बी टॉपर आहे, पण मग कितीपर्यंत टॉपर आहे, तुम्हाला त्या परीक्षेमधलं काही माहिती आहे का? काय माहिती आहे का म्हणजे तुम्ही म्हणशाल आता काय आपण आईच्या पोटातून शिकून येतो का, असं नाही मित्रांनो. म्हणजे काय, त्याच्यामध्ये किती फॉर्म्स पडतात, किती फॉर्म रिजेक्ट होतात, रिजेक्टचं जाऊ द्या, किती मुलं त्याच्यामध्ये पास होतात, किती नापास होतात, फॉर्म ॲक्च्युअलमध्ये पडले किती, लाखो फॉर्म पडले मित्रांनो. आणि लाखो मुलांनी लाखो फीज भरून जबरदस्त असा निकाल दिलेला आहे किंवा काय आहे ते तुम्ही बघा. त्याच्यानंतर बघा, मला काय समजून सांगायचं आहे, नीट समजून घ्या, शांत चित्तानं समजून घ्या. ज्यानं शांतपणे हा व्हिडिओ बघितला त्याला 100% कळणार आहे मला काय सांगायचं होतं. आणि त्यानं एक छोटीशी कमेंटसुद्धा शेवटी लिहून पाठवायची आहे की मी माझं मत तुम्हाला कळालं का किंवा काय. हां, तर बघा मित्रांनो, सुरुवातीला एक तर तुम्ही तुमची स्वतःची ऐपत समजून घ्यायची आहे. ऐपत समजली, सगळं झालं, तरीही तुम्हाला असं वाटत असेल का मी क्रॅक करू शकतो, तर कशा पद्धतीनं त्याच्यातलं हे बघा काय आहे, मी तुम्हाला एक कटू सत्य सांगतो. UPSC पेपरमध्ये याच्यामध्ये सगळ्यात जास्त फायदा जर कोणाचा होत असेल तर तो एक माणसाचा आहे, तो म्हणजे शासन, आणि दुसरे आहे ते म्हणजे कोचिंग क्लासवाले. आता कोचिंग क्लासवाल्यांना हा जो व्हिडिओ आहे तो खूप असा झुजणार आहे, त्यांना असा टोचणार आहे व्हिडिओ, कारण हा त्यांच्या विरोधातला व्हिडिओ आहे असं तुम्ही म्हणू शकता. कारण त्यांनी जर सांगितलं की ह्या पेपर देऊ नका तर त्यांचे क्लास कसे चालणार, त्यांच्या 2-2 2.5-2.5 लाख रुपयाच्या फीस त्यांना कोण देणार, हा विषय आहे मित्रांनो. कारण काय आहे, एका क्लासमध्ये 200 ते 300 मुलं जर क्लास घेताय एका वर्षासाठी 2-2 3-3 लाख रुपये फीज भरताय, तर क्लासवाल्यांना तर 4-5 कोटी रुपये कमवून मोकळा झाला ना, सॉरी जास्त.
बरोबर आहे का नाही? 3-4 कोटी रुपये कमवून तो मोकळा झाला. म्हणजे त्या IPS अधिकाऱ्याची, IAS अधिकाऱ्याची एक त्याच्या अख्ख्या जिंदगीची सुद्धा कमाई नसेल एवढी कमाई. आता तुम्ही म्हणशाल मग ते IPS IAS झाल्यानंतर फ्रॉड करून पैसे कमवू शकतो, सहीना पैसे येतात, कट्ट्यावर पैसे मिळतात किंवा काय, तर मग तसे फ्रॉड करायचे असले तर मग तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. पण इमानदार माणसासाठी अजिबात ह्या परीक्षा नाही, ही गोष्ट समजून घ्या. हां, तुम्ही जर म्हणताय की आम्ही हप्ते वसूल करू किंवा काय, ती गोष्ट मी या व्हिडिओमध्ये बोलतच नाही. हां, पण एक गोष्ट तेवढीच खरी आहे, एक गोष्ट तेवढीच खरी आहे की इमानदारीनं जर तुम्ही बघितलं आणि त्या परीक्षेमध्ये जर जायचं ठरवलं तर तुम्ही मित्रांनो या परीक्षांमध्ये जगू शकत नाही. हां, तुमचा हप्ता वसुलीचा जरा नियम असला तर 100% तुमच्यासाठी या परीक्षा आहेत. पण परीक्षा आहे म्हणजे काय तुम्हाला सोप्या साध्या याच्यामधून भेटणार आहे का? नाही. तर तुम्हाला ती पेपर क्रॅक करण्यासाठी पहिले तर वर्षानुवर्षे झटावं लागतं मित्रांनो. आणि वर्षानुवर्षे म्हणजे किती वर्ष? 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष नाही, तर अवघे डायरेक्ट 10-10 वर्ष मुलं झटतात. तर ही गोष्ट बघा ना, तेवढाच वेळ जर तुम्ही एखाद्या धंद्यामध्ये, व्यवसायामध्ये दिला तर तुम्ही कोणत्या लेवलला जाशाल याचा तुम्ही अंदाजसुद्धा लावू शकत नाही. तर हाच विषय आहे. हां, आता एक मुलगा झाला म्हणजे आपण करू शकतो असं आहे, असं अजिबात नसतं मित्रांनो. का तर बघून घ्या, आपले जे बिरुदे आहे ते पहिल्यापासूनच टॉपर आहे ना हो. दहावीला 96% मार्क आहे, 12वीला माझ्या ध्यानात नाही पण असेच काहीतरी 90 प्लसच मार्क त्यांना आहे. त्याच्यानंतर ते NMMS paper जे स्पर्धा परीक्षा आहे त्याच्यामध्ये सुद्धा टॉप रँकला होते. अशा बऱ्याचशा गोष्टी आहे. म्हणजे एक मुलगा झाला म्हणजे सगळे होतील असं नाही. त्याच्यामुळं सगळ्याच मुलांनी त्या UPSCच्या मागं लागणं हे मला योग्य वाटत नाही. त्याच्यानंतर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आणखीन HDमध्ये बघायचा असेल, एडिटिंग वगैरे करून थोडंसं तुम्हाला असं बाजूला असे चित्र विचित्र चित्र लावून थोडंसं आणखीन एक नंबर असे सॉन्ग वगैरे लावून जर व्हिडिओ बघायचा असेल तर आपल्या मेन चॅनलवर व्हिडिओ लवकरच येईल, 1, 2, 3 दिवसाच्या आतमध्ये. पण हा व्हिडिओ एक नॉर्मली मी बनवतोय. हां, तर मला काय सांगायचं होतं, आता बघा एक जणानं क्रॅक केलं म्हणून काय होईल. आता जे मार्केटिंगवाले आहे ते तर सगळे अशी ती न्यूज फोकसला आणतील की बाबा मेंढ्यावाल्याच्या मुलानं IPS बनतोय, मेंढ्यावालाचा मुलगा PSI बनतोय, असं करणार ते. का? कारण त्या मार्केटिंगमधून त्यांचे व्ह्यूज वाढणार आहे, ते पैसे कमावणार आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे काय, त्यांच्याकडं मुलं येणार आहेत, बरोबर ना? त्यांच्याकडे मुलं येणार आहेत. आता एक झाला म्हणजे आणखीन 200 ॲडमिशन वाढणार आहे. त्याच्यामुळं ती गोष्ट तुम्हाला सांगितल्या जाणार नाही. दिल्लीसारख्या कोटासारख्या ठिकाणी असेच स्पर्धा परीक्षा देऊन मुलं बरेचसे असे हेडॅक होतात. आता तुम्ही असा विचार करू नका की IPS झाला म्हणजे सगळं झालं, अजिबात नाही. तिथं गेल्यानंतर तुम्हाला असं लक्षात येईल की बाबा अरे हे तर आपण बघत होतो ते तर स्वप्न वेगळंच आहे, इथं तर आपल्याला एखाद्या राजकारण्याचा वरून हे येतोय. हे फक्त समाजासाठी. हां, तुम्हाला जर IPS समाजासाठी व्हायचं असलं तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, लोक तेवढ्यापुरतं तेवढं चांगलं म्हणतात, पण जे ॲक्च्युअल असतं ते आपल्याला माहिती असतं. जे IPS already आहे त्यांच्या घरी 10-20 दिवस जाऊन बघा, मग तुम्हाला त्यांची अवकात कळेल, खरी अवकात, की बाबा नेमकं फ्रॉड करून पैसे कमवताय का सरकारी पैशातून हे खुश आहे. तर ह्या गोष्टी तुम्ही समजून घ्या. त्याच्यानंतर दुसऱ्या गोष्टी म्हणजे काय, आता हे बघा, हा व्हिडिओ बघून मला घोडे पडणार आहे मला माहिती आहे, किंवा मग बरेचसे जे लोक आहेत ते व्हिडिओ बघून म्हणतील अरे तुला काय माहिती आहे, तुला काय अक्कल आहे. तो त्यांचा प्रश्न, मी माझं मत मांडतोय, तुम्हाला करायचं करा, नाही करायचं नका करू. पण मित्रांनो, जे आता खरं तुम्हाला सांगतो, ज्यांनी UPSC MPSCमध्ये 10-10 वर्ष घातले ना त्यांना जाऊन भेटा की खरंच 10 वर्ष घालून हा UPSC करणं तुम्हाला कसं वाटतं. तर तोच तुम्हाला सांगन, बाळा याच्यामध्ये वेळ वाया घालू नको, एका मार्काने राहतोय, 2 मार्काने राहतोय, कुठेतरी नशीब साथ देत नाही आहे. त्या बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये कारगर असतात आणि बराचसा हेडॅक असतो त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर दिल्ली कोटासारख्या ठिकाणी लोक म्हणजे विद्यार्थी फाशी घेत आहेत, तो तर विषयच नाही, ते जाऊ द्या, त्याचा तर विषयच नाही आहे. पण त्यांचा जो डिप्रेशन आहे, स्ट्रेस आहे, आता तुम्हाला वाटत असेल मी काय बोलतोय, तर UPSC MPSC करणाऱ्या विद्यार्थ्यांना त्या कोचिंगवर जाऊन विचारा तुमची अवस्था काय आहे. आता एका जणाला झालं, एका जणाला सपोर्ट भेटला म्हणून प्रत्येकाला भेटतो असं नाही. त्याच्याबरोबरची हजारो लाखो मुलं मित्रांनो डिप्रेशनमध्ये जात आहे, त्यांचा आयुष्याचा एक महत्त्वाचा टर्निंग पॉईंट वायाला घालताय का ते तुम्हाला सांगतो मी. आता महत्त्वाचं वय म्हणजे काय, 18 ते 25, 26, 27, 28पर्यंत तो लढतो. आता त्याचं मेन वय जे धंद्या कामामध्ये एकदम फास्ट चालणार होतं, जिथं तो फेल झाला तरी उभा राहणार होता, तो सगळं वेळ आणि सगळा जो त्याचा मुद्दा आहे तो कशामध्ये घालतो, पेपरमध्ये. ह्या पेपरमध्ये राहिलं, पुढच्या पेपरला, आणि असं फेल होत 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 शेवटपर्यंत त्याचा इतका नाईलाज होतो की तो पूर्ण डिप्रेशनमध्ये चालला जातो आणि त्याचा पूर्ण हँग होऊन जातो तो. आणि असे लाखो विद्यार्थी होतात. तर हे बघा तुम्ही, रिॲलिटी हीच आहे की तुम्ही UPSC MPSC करून काही खुश होणार नाही आहे. कारण IAS झाल्यानंतर, IPS झाल्यानंतर बी तुमचं आयुष्य खूप चांगलं होईल असं नाही. हां, तुम्ही ज्या परिस्थितीमध्ये होता ती परिस्थिती थोडीशी बिकट होती 100%. आता सगळ्याच मुलांसाठी ते कारगर साबित होत नाही की बाबा आता जसं बिरदेव झाले त्यांचं आयुष्य 100% पलटणार आहे, तसंच आता प्रत्येकाचं पलटेल असं नाही ना राव. कारण तुमचं जे आता काही काही लोक असे राहतात की त्यांना इंडिपेंडंट जगावं लागतं, पण मग IAS किंवा IPS होणं म्हणजे इंडिपेंडंट होणं असं नाही मित्रांनो, त्याच्यावर आणखीन दबाव येत असतो.
राजकारणाचा दबाव, कामाचा दबाव, त्या खुर्चीचा दबाव, बऱ्याचशा गोष्टी असतात. म्हणजे जे आपल्याला मार्केटिंगद्वारे दाखवलं जातं ते काही सत्य नाही आहे मित्रांनो. ते फक्त त्यांना कोचिंगद्वारे पैसे कमवायची आयडिया असते. ही गोष्ट तुम्ही समजून घ्या. आणि हेच मला माझ्या मेंढपाळ बांधवांना किंवा मग माझ्या शेतकऱ्यांना किंवा माझ्या लाडक्या विद्यार्थ्यांना, माझ्या जोडीदार मित्रमैत्रिणींना सांगायचा प्रयत्न आहे की UPSC MPSCच्या पेपरच्या नादी लागून तुम्ही 100% धंदा खोटा करून घेऊ नका तुमचावाला, तुमचा वेळ वाया घालू नका, असं तरी मला वाटतं. कारण काय आहे, खूप महत्त्वाचा वेळ वाया जाणार आहे. आता हे ज्याला कळलं त्यालाच कळलं. जे MPSC UPSCवाले मुलं आहेत त्यांना जाऊन विचारा किती डिप्रेशन असतं, किती काय असतं. आता तुम्ही म्हणशाल तो केलं का? मी नाही केलं, पण दुसऱ्याच्या चुकांमधून शिकणारा माणूसच हुशार, हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर एकानं केलं म्हणून आता ते जुने पुराण्या लोकांची जी मेंटॅलिटी आहे त्यांच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये ते बसलेलं आहे की बाबा नोकरी केली तर छोकरी मिळते किंवा मग आयुष्य चांगलं होतं, लाईफ सेट होते, असं अजिबात नाही आहे मित्रांनो. आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा इन्फिनिट इंटेलिजन्स नावाचं जे आता गॅजेट येत आहे किंवा ऑलरेडी आलेलं आहे 5-7 वर्षापासून आणि दिवसेंदिवस जसं झपाट्यानं वाढतं आहे. आता तुम्हाला बऱ्याचशा लोकांना तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे काय हेच माहिती नसेल तर ते जाणून घ्या, कारण नवीन काळ हा खूप बदलणार आहे. आता तुम्हाला जे वाटतंय की सरकारी नोकरी तुमच्यासाठी सेफ आहे, 2 वर्षानं ती नोकरी तुम्हाला असं कळेल की 4 वर्षे आपण 5 वर्ष 7 वर्ष घासून जो अभ्यास केला तो आता ती नोकरीच राहत नाही आहे. तर अशासुद्धा गोष्टी आहे, तर या गोष्टी तुम्ही समजून घ्या आणि शक्यतो ह्या UPSC या MPSCच्या फांद्यात पडू नका, कारण लफडा खूप मोठा आहे मित्रांनो. ते तुम्हाला आज नाही कळणार, पण 5 वर्षानं, आता तुम्ही मला आज शिवी द्याशान, पण जेव्हा 5 वर्षानं फेल व्हाशान आणि पुन्हा हा व्हिडिओ बघशान तेव्हा तुम्ही मला 100% एक कॉंग्रॅच्युलेशन्स द्याशान किंवा मग एक फुल माझ्यासाठी देसाल. तुमचा भरोसाच नाही तुम्ही काय करशाल. आज घोडा लावून चालले जाशान ते मला माहिती आहे चांगलंच. पण मग एक सांगण्याचा उद्देश एवढाच की जसं दिसतं तसं नसतं मित्रांनो, म्हणून जग फसतं. आणि ही सगळी मार्केटिंगची दुनिया आहे, ते तुम्हाला सांगणारच आहे की बाबा हे नाही ते करा. त्याचं असं इतकं हायलाईट केलं जाईल त्या गोष्टीला, त्याच्यातून ते हायलाईट करून काय होणार, तुम्ही बी ते बघणार आणि बघितल्यानंतर तुमचं माइंड जो आहे तो माइंड त्याच्यामध्ये एकदम जाणार. म्हणजे तुम्हाला हे कळूनच देणार नाही तुमच्यासोबत काय केलं. ही मार्केटिंगची दुनिया म्हणजे खूप जबरदस्त आणि खतरनाक दुनिया असते, जी की म्हणजे असं करते की बाबा तुम्हाला असं कळूनच देणार नाही की तुमच्यासोबत काय स्कॅम केलेला आहे तो. तर हा विषय समजून घ्या मित्रांनो. प्रत्येक ठिकाणी जाऊन आता बिरदेवची कहाणी जर ऐकली तुम्हाला कळेल दिल्लीचं वातावरण वगैरे, तिथले कोचिंगचे काय लफडे आहे काय नाही ते. तर अशा सर्व गोष्टी जेव्हा तुम्ही समजून घेसाल मित्रांनो, त्यावेळेला तुम्हाला हा रंधे भाया आठवल की नाही राव, रंधे भाया तर खरंच बोलत होता की काही खरं नाही आहे या UPSC MPSC पेपरचं. आणि जे करताय ना त्यांना माहिती आहे 4-5 वर्षे वाया घालून नंतर मग काय होतं, किती डिप्रेशन असतं. आणि मेन महत्त्वाचं म्हणजे काय, तुमचा वेळ वाया जातोय मित्रांनो. ते जे आहे ते तर काही शक्य होतच नाही, पण मेन म्हणजे काय, तुमचा वेळ, तो वेळ वाया चालला जातो का.
तर मग तुमचं जे मेन आयुष्य होतं, जिथं तुम्ही काहीतरी नवीन नवीन करू शकत होता, ते तुमचं सगळं फेल होऊन जाईल. हां, आता तुम्ही काय होशाल, आता तुमचं समजा यदा कदाचित तुम्ही पेपर पास झाले, IAS झाले, IPS झाले आणि तुमचं लग्न बी झालं, तर लग्न काऊन होईल? कारण तुम्ही IPS IAS आहे. पण उद्याच्याला जेव्हा तुम्ही म्हणशाल की मला ही नोकरी पटत नाही, त्यावेळेला तुम्हाला सगळीकडून दबाव येईल. म्हणजे तुम्ही खुले खुले काय म्हणते त्याला, खुल्लम खुल्लं आयुष्य जगू शकत नाही मित्रांनो या पेपरमध्ये आणि यांच्यामध्ये गेल्यानंतर, या नोकऱ्यांमध्ये गेल्यानंतर. तर या गोष्टी समजून घ्या. इंडिपेंडंट असाल तर इंडिपेंडंट माइंडनं, इंडिपेंडंट खुल्या दिमागानं तुम्ही विचार करा नीट की ह्या परीक्षा तुमच्यासाठी नाहीच आहे. हा, कोणाला तरी लईच गरज आहे त्याला द्या ना तुम्ही. तुम्ही कशाला आबदताय तिथं? तुम्ही स्वतःची, मी तुम्हाला सगळ्यात पहिले तेच बोललो, स्वतःची अवकात जाणून घ्या, जेणेकरून तुम्हाला तिथंच कळन की बाबा नाही आपल्यासाठी नाही. हा, तुम्ही पुन्हा जर एखादी रील बघितली किंवा एखादा व्हिडिओ बघितला का हा मुलगा करू शकतो, आपण का करू शकत नाही? होत नाही मित्रांनो, प्रत्येकाकडून शक्य होत नाही, ही गोष्ट समजून घ्या. बरेचसे फॉर्म पडतात, लाखो म्हणजे 20-25 लाख फॉर्म पडते, त्याच्यातले 2 लाख जरी विद्यार्थी सिरियस असले तर जागा 2 लाख नसतात, जागा फक्त 1000, 1500, 2000 जागा असतात, जास्तीत जास्त 5000. पण बाकीचे सगळे टोटल 15-20 लाख लोक मरतात आणि दरवर्षी मरतात, दरवर्षी येत राहतात. आपण कितीही सांगितलं तरी ते विद्यार्थी येणार, त्या कोचिंग पैसे कमावणार. आणि कोचिंगवाले काय सांगणार, काही नका करू पण एकदा तरी ट्राय करा, एकदा तरी ट्राय करा म्हणजे काय, एक वर्ष आम्हाला 2-3 लाख तरी देऊन जा, नंतर तुमची तिकडं कशी घाला. माझं मोकळं बोलणं आहे मित्रांनो, तर या गोष्टी समजून घ्या. आता मी जरी मेंढ्यावाला असलो, मी जरी शेळ्यावाला असलो, तरी मला याच्यातलं कटू सत्य कळालेलं आहे आणि तुम्हीही ते जाणून घेण्याचा प्रयत्न करा. मी तर पहिलेच बोललो तुम्हाला, ते त्याच्यामधलं डिप्रेशन आणि त्या बऱ्याचशा गोष्टी असतात, त्या समजून घ्या, समजून घ्या. तुम्ही एखाद्या धंद्यामध्ये वेळ द्या आणि तुमच्या आता कोणी वडील पालक बघत असेल तर तुमच्या मुलांनासुद्धा हे सांगा की अरे बरोबर नाही, हा धंदा चुकीचा आहे UPSC MPSCचा. तर या गोष्टी तुम्ही समजून घ्या. हां, आता जे गोरगरीब आहे त्यांच्यासाठी त्यांना वाटतं की बाबा कुठेतरी नोकरी लागेल, सेट होईल, पण असं अजिबात नाही मित्रांनो. कारण 2 वर्षांना सगळं काही एक्सचेंज चेंज होणार आहे, एकदम लगी म्हणजे टोटल बदलून जाणार आहे. तुम्हाला समजा आता सध्याच बदलतंय तर तुमच्या लक्षात येईन 2 वर्षाने का रे जी नोकरी आपला मुलगा करतोय किंवा करण्याचा प्रयत्न करतोय ती नोकरीच नाही आहे आता. म्हणजे अशा गोष्टीसुद्धा घडणार आहेत. तर त्याच्यामुळं थोडंसं डिजिटल माइंड करवाळा, artificial intelligence, ChatGPT, Grok, AI ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही समजून घ्या थोडं थोडं. आता मला बी काही एवढं माहिती नाही त्याच्यातलं, पण मी प्रयत्न करतोय. मी गेल्या काही महिन्यांपासून त्याच्यावर शोध घेतोय. आता ते रोजच्या रोज बदलतंय, पण तरी बी जे मार्केटमध्ये आलं त्याच्यासोबत आपण चालत राहायचं. हां, तर हीच माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओला लाईक करून घ्या जर आवडला असेल तर, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या जर आवडला असेल तर, आणि माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. कारण मला तरी वाटतं माझ्याकडून जेवढं शक्य होईल तेवढं मी सांगितलं. आणि शेवट जर या व्हिडिओचं तात्पर्य जर द्यायचं असेल तर MPSC UPSCच्या नादी लागू नका. हां, शाळा कितपत गरजेची आहे ते तुम्हाला मी सांगण्याचा एक मिनटात प्रयत्न करतो. शाळा इतपतच गरजेची आहे की तुमचा माइंड ओपन झाला पाहिजे फक्त. म्हणजे काय, 12वी 13वी 12वीपर्यंत शिक्षण खूप गरजेचं आहे आणि ते केलंच पाहिजे. का केलं पाहिजे? कारण तुम्हाला लोक उद्या फसवू शकत नाही किंवा मग तुम्ही उद्या जेव्हा आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा इन्फिनिट म्हणजे डायरेक्ट त्याला काही हेच नाही आहे, त्याला अंतच नाही आहे, एवढं खतरनाक इंटेलिजन्स म्हणजे मशीनच विचार करतं आहे, मशीनच सगळं काही करतं आहे. तर या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही जगू शकशाल कमीत कमी, तर त्याच्यासाठी शाळा तर गरजेची आहे. शाळा सोडून द्या असं मी म्हणत नाही, पण तुमचा माइंड ओपन होण्यासाठी ते शिका, फक्त पास होण्यासाठी नाही. कारण काय आहे, आता सध्याच्या काळात संगत बी तेवढीच महत्त्वाची आहे. तुम्ही मोबाईल इतका बघताय की तुम्ही पहिली रील कोणती बघितली ही तिसरी रील बघताना तुम्हाला आठवत नाही, आणि तुम्ही चालले UPSC paper crack करायला, तर कशाला वेळ वाया घालवताय, कशाला पैसा वाया घालवताय तुमच्या आईवडिलांचा, या गोष्टी तुम्ही समजून घ्या. हां, आणि जरी करायची ठरलीच तर करा आणि एखाद्या कोचिंगवाल्याचं घर भरा, कारण त्याच्यातून तुमचं घर किंवा तुम्ही तर खूप चांगले होणार असं नाही. आणि हा तुम्हाला डिमोटिवेट करण्यासाठीच व्हिडिओ होता, मोटिवेट करण्यासाठी नव्हता. कारण सगळ्यांनी मोटिवेट केलं तर डिमोटिवेट कोण करणार? त्याच्यामुळं मित्रांनो डिमोटिवेट तुम्ही मोटिवेट होऊन नंतर डिप्रेशनमध्ये जाण्यापेक्षा पहिले डिमोटिवेट होऊन चांगलं काहीतरी करा, हेच माझं प्रांजळ मत आहे. बाकी तुमची इच्छा. Love you all, bye bye मित्रांनो. व्हिडिओमध्ये अजून काही टॉपिक बनवायचे असेल किंवा मग काही सांगायचं असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. आणि शेवटी पुन्हा एकदा सांगा, UPSC MPSCच्या नादी लागू नका. आणि हा व्हिडिओ बघून जर राग आला असेल तर एक शिवी देऊन का व्हायना चाललं जा, कारण अल्गोरिदम असा आहे ज्याला ज्यादा कमेंट येतील आणि लाईक येतील डिसलाईक येतील, व्हिडिओ तसा शेअर होत राहील आणि त्याच्यातून मी पैसे कमवणार आहे. Bye bye, love you all.